वसंतराव नाईक की, रामराव बापू की। मंच पर हमारे मार्गदर्शक, माजी खासदार आमदार आणि आरक्षण आणि संविधान अभ्यासक राठोड साहेब, हमारे मार्गदर्शक आणि मोठे भाई, हमारे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आणि सध्या महानगर अध्यक्ष राजू नाईक साहेब, हमारे ज्येष्ठ बंधू आणि मार्गदर्शक राजेश भिया राठोड, मिलिंद पवार साहेब, दयारामजी, सुखलालजी, मारुती भिया, सुरेश मित्र, डॉक्टर व्यंकटेश, मदन भिया, अरुण हमार मित्र, राजू सदाशिव, उद्धव पवार साहेब, सब विजू सेन धन्यवाद। ये बंजारा किसी जमाने में सोने की जैसे चमकते थे, शीशे की तरह चमकते थे। जहाँ नहीं था पीने का पानी, बावड़ी कुआं बनाते थे। जहाँ नहीं था व्यापार, वहाँ लदनी किया करते थे। ये बंजारा किसी जमाने में शीशे की तरह चमका करते थे। कसं बा? आज चमकेवाळो गोरमाटी आणि चमकावाळो गोरमाटी, देशेन देवाळो गोरमाटी किंवा देशेन देवाळो ही बंजारा। आज हमार सरीकेर अडचण असं की हमें अरुण भिया सरीको, विजू सरीको, पटापट एकदम पटेल बळदेने एकदम येता येईल। हमें थोडेसे पेट पण लागायचं, आगेन गाडी नाही, थोडेसे पेटाचं पण आम्ही चलाव करूच कोशिश। विषय असा होतो की महाराष्ट्रातील तत्सम जमातीला अनुसूचित जातीच्या यादीत समावेश केलेली सेंट्रल प्रोव्हिन्स बेरार नागपूर शिफारसीसोबत हैदराबाद गॅझेटच्या आधारे ST योजना लागू करण्याची अधिसूचना काढणे, वसंतराव नाईक आणि न्यायमूर्ती बापट इतर आयोगाच्या शिफारसी संविधानाच्या अनुच्छेद 342 नुसार. का कन्फ्यूज तो आपण भूतकाळ वेगळे येते, आज वर्तमाने नाळी छा आणि आपण भविष्य काही मालम छेनी केली। आणि आज एकमेव कम्युनिटी जी जगेमाई गोरमाटी किया, बंजारा किया, जे केस स्टडी असं की डिटेक्ट तो वेगो छ की यान कॅन्सर आहे बरोबर, पण डॉक्टर इंजेक्शन देरे छ मलेरिया रो, जॉन्डिस रो, असे नाळी नाळी, म्हणजे ऊपर इलाज खूप काही नाळी नाळी। तो मग थोडेसे प्री हिस्ट्री की हुई बारे। एक तो साधारणतः 3000 साल पहिले, दर्शक जर तम सिरियसली सांभळे तो मने बी वाटे की बा सांभळे कारण मग मुंडी जे रच नी, मुंडी मुंडाक बोलतो रू, जेरकन मातो छे नी, वर मुंडाक बोलतो रू। मुंडीवाळे लोक मन बिलकुल व्हॅल्यू छेनी। मन पब्लिकेम बोलेपेक्षा माथेवाळा लोक छे, उन मुंडाक बोलणं करून वाटतं। मन वाटतं से माथेवाळा अनुसंधान। तो आपण एक साधारणतः 3000 साल पहिले आपण एकदा घळे ते करन संदर्भ आवच आपणे साकी साखर केळावाटे में। आणि एर सर्व भणे ते आपणे 10-20 वाता तयार केले ते, धाटी, वाणी, बानो, तांडव, पंच पंचायत, नायक, नसाबी, लदणी, भेळणो, गणणो वगैरे वगैरे, जे येर सर्व आपण 3000 साल आंगडी भणे ते।
वो 3000 सालेर बादे माई पच बादे भळे आपण 1500 सालेर बाद, म्हणजे आजेर 1500 सालेर अंगाडी। वो कसे करता भळे? की 1500 साले माई घणो कचरो आवगो, वादळ आवगो, वातावरण आवगे, पलट गे, ई मचल गे, वो मचल गे, अस्ताव्यस्त वेगे, आपणे काही लोक आगे, आपणे माईती काही लोक बाहेर चल गे। भळे ते, ओर आब जर एक साधारणतः 10% बढ़ाय, तो 1500 सालेर बादे माई आपण आमदार साहेब हरिभाऊ, आब 30 लाखेती भळरे साहेब। 30 लाखेती करून उदाहरण देतो। अब हमारे अरुण भिया छ, विजू छ, ये गोर शिकवाडी गोर सेनाम काम करत, ये 4-4, 5-5 लाख लोक जमा किदे। साधारणतः एक 15 एक लाख लोक जमा किदे जे लारे 10-15 साले। ये 15 लाख, हमार पोहरादेवी में एक बार 7 लाख, दुसरे वेळा 8 लाख, दुसरे वेळा म्हणजे 8 लाख, साधारणतः 20 एक लाख, दोई म्हणून 30 ऊपर झाले, म्हणजे 30-35 लाख लोक जमा केले। अब म हिशोब येर सारू केरो छु की आपणेन मळो काई, जसो आपणे डॉक्टर देरो इंजेक्शन नाळीच, आणि आपणेन मळोच काई वर बदले इव्हॅल्युएशन करेवाळ, इंट्रोस्पेक्शन करेवाळ आपणे कन सिस्टमच छेनी, रिड्रेसल सिस्टम बिलकुल छेनी। गोळी खादे पर काही साइड इफेक्ट हेरोच काई, लोक एक जागा आये तो कसे करता आये ते, ये कोई रिव्ह्यू लेरोच काई, कोई लेरे कोनी। तो म लारे वरली वरली बात केतो छु। लारे 10 सालेमा आपण 30 लाख लोक आये आणि 30 लाख लोक पाच बार आये, वन टाइम कोनी, फाईव्ह टाइम्स आये। दी तीन वेळा गोर शिकवाडी वाळा आहे आणि एक वेळा हमारा भाऊ आहे पोहरादेवी। ये 30 लाख लोकूर पिसा घेच 1500 कोटी रुपया। कतरा? की आपण ST छा, VJNT छा, विमुक्त जाती छा, काहीच नाही। म्हणजे आजेर आरक्षण जर पूछे केली बी, तो सोगन खातानी कोई केदो, आपणेन आजेर आरक्षण कुणसो छ आणि आरक्षण छ काई? कोणसो काई? कुणसो आरक्षण छ? अमर सिंग सर, आपणे सध्या आरक्षण कुणसो? नाही, नाही, महाराष्ट्र कुणसो आरक्षण सध्या? वोर नाम काई छ? वोर नाम काई छ? महाराष्ट्रात जे आरक्षण छ, वोर नाम काई छ? नाही, नाही, वोर नाम काई छ? महाराष्ट्र काई देवे? कोई कच VJ, कोई कच DNT, कोई कच विमुक्त जाती, कोई कच अनडिनोटिफाईड ट्राईब, म्हणजे विमुक्त जमाती। म्हणजे केर मतलब असो की ई से जे कन्फ्युजन छ ना, आता बोलो, आपण जागे छेनी वर कारण। अब 1500 कोटी रुपया आपणे खिसेमेन चलते जरी बी जागे कोनी है आपण, तो आपण ST आरक्षण लढाई लढायचं। आबा उचुमा आंगेर वाटे। देखो, ST आरक्षणच का हमने आपणेन ना महाराष्ट्र पॅटर्न वसंतराव नाईक साहेब ई केवढं की जते स्थानी हमने शेड्यूल ट्रायबल रिझर्वेशन मळेनी, वते स्थानी हमने शेड्यूल ट्रायबल धरती पर आता आरक्षण मळ जाणो। आणि वो दिने आता डिनोटिफाईड ट्राईब, म्हणजे विमुक्त जमातीरो आरक्षण दिने। वो दिने 5% आरक्षण, 5% मा एक जात आवगी, तो वरी वर मा 1% कमी हो आणि शेवटी 4% आरक्षण। अब 4% आरक्षण जर वेतो, जर ओपन में दी जात, एक नवोदय माई आणि एक 92 माई, ओपन में जात आई पहिले OBC माई, OBC माईती आई VJNT माई, VJNT माई बायफर्केशन करनाके, आणि आपण 5%, 4% परती 3% 2.5% को जाव दे। 2.5% वेर बाद भी खरो तो म्हणजे बायफर्केशनचा नियम बाहेर येतो. वसंतराव नाईक साहेब जे दिनो तो नियम येतो, कारण 16(4) आर्टिकल आधार लेतानी वसंतराव नाईक साहेब आपल्याला दिनो तो. पण 90म जे जात आहे ती, वो कोणसी संवैधानिक अधिकार छेनी हो, वो कोणसीही संवैधानिक बेस छेनी. कारण रिझर्वेशन प्रमोशन माई वो काई किदे की इनव्हॅलिड रिझर्वेशन आपण म्हणून के आणि लागू करणार की आपले वास्तविक आपले संवैधानिक रिझर्वेशन का आपण डिनोटिफाईड ट्राईब छा, वो डिनोटिफाईड वेते कोनी, क्रिमिनल वेते कोनी, पण वनु बरोबर घऊ बरोबर किडा बिडा करणार के. आज जे 2-2.5% रिझर्वेशन येतो, वोर माई काय करणार के, वो बायफर्केशन करणार के, इंटरचेंजेबल करणार के, इंटरचेंजेबल नंतर आपण पदोन्नती आरक्षण लगा नाके, म्हणजे रद्द करणार के, नॉन क्रिमिनल लगा नाके, स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आरक्षण काढ नाके, आरक्षण छ के आपण कंप्लीट छे. अब ये जे चार पाच इव्हेंट विये, वो चार पाच इव्हेंट जे लोकूर काळे विये, वो खरे आपण कल्प्रिट छ. 1990 कोण येतो बा, वो पर ध्यान करो, मुख्यमंत्री कोण येतो जको. 1991-92 कोण येतो, वो पर ध्यान रखाडो. 1994-95 कोण येतो, वो पर ध्यान रखाडो. 2004 जे रिझर्वेशन प्रमोशन एक मुद्दा आहे, वो माई कोण येतो, वो ध्यान रखाडो. आणि जे दी निगेटिव्ह आपण प्रपोजल किदे 2004 ते 6 दरम्यान, वो कोण येते आणि 2017 में रिझर्वेशन प्रमोशन कोण रद्द किदो, स्थानिक स्वराज्य में कोण रद्द किदो, ये पर जर ध्यान किदे, तो तमा पर अटॅक कोण किदो छ, महाराष्ट्र रिझर्वेशन कोण खतम किदो छ, कळ जाय. म थोडीशी जबाबदारी बोल रो छू, कारण मन नाम केता ई एगो संपो करो. अब ST सारूच का? आपण आता भिकारी वेते कोनी, ये देशेन आपण लदणी दिने, व्यापार दिने, खाय पिये दिने, रस्ता दिने, न्याय दिने, नीतिमत्ता सब दिने. देश आपणेन काई दिनो? देश आपणेन बदनामी दिनो. मारो सेती मोटो ब्लेम, काई बदनामी दिनो? सुगाळी, लबाडी, असे नाम दिनो. गवार. अब गवार म्हणजे अनपढ गवार मेरो गवार. लबाडी मायरो लबाडी तो लबाडी आपण कसं नाही खोटं बोलरोच करन. काई लबाडी करो? सुगाळी मायरो सुकाना के तो गाळी छेनी भाऊ. मग अतरा चोर गुन्हेगार करताना आपणेन नाम दिने. आपण येऊन काई दिने? रस्ता दिने, खाय पियेन नीतिमत्ता दिने, जगेर नकाशा रखाडे, ये आपणेन वसे नाम दिने. ये एकमेव कारण छ. येस, ये एकमेव कारण छ, अनुवेरो आपण रिव्ह्यू किदे कोनी. रिव्ह्यू करेस्तानी आपणे पर अतरा मोठा अटॅक वेगो की आपण पोस्टमार्टम ऑलरेडी वेगो तो, आणि पोस्टमार्टम सुरुवात मुघलेर काळे वेगी ती. पण मुघलेम अतरी ताकद वेती कोनी की आपण माहिर रणनीती भेदी आहे. वो ढेर प्रयत्न केले पण काही जमो कोनी. शेवटी मोगलेन कळगो की ये देशेम आपणेपेक्षा ज्यादा संख्या में बंजारा छ. Banjara are more than the Mughals in the 15th century करतानी काही लोक के म्हणजे काही लोक ज्यादा संख्या में ते वो हात लगाय कोनी. पण कूटनीतीवाळा इंग्रज आवगे आणि इंग्रज आये 1757 ती पहिलो प्लासी ती घुसे आणि वो सेर आंगडी अटॅक किदे ये समाजेरे रीती रिवाज, कॉस्ट्युम्स, कस्टम्स, रिच्युअल्स पर. आणि वो सेती पहिलो जको काही आपणेन एक ऍक्टे माई डिटेन किदे की ये कधीच न जायचं आहे आपण 1833 ऍक्टे.
वोच टाइमेन आपण ये लोक काई कच की ट्राईब छ, ई ग्रुपेती रच, ई अनु करच, तनु करच। परंतु येन जर आपण तोडेन, तो ये देशेम आपण राज कर सकानी। कारण आपणे सारू specific divide and rule policy लाय, 1852 में आपणे भाषा बंदी लाय, 1857 में जाहीरनामा लाय, 1858 में CrPC, IPC लगातार तांडो सिस्टम बंद किदे। अतराती बी संपरो कोनी, रेल्वेती बी लकडी व्यवसाय संपरो कोनी, करताना एखाद्या डायरेक्ट चोरच करणार, डाकू करणार। बस संपो। आणि काय फिर? अब एक बॉडी विदाउट सोल रेर बाद, 80 साल तक ये अवस्था में रेर बाद, आपण केर सोबत लढाई मारेवाळा छा? तो अशी अवस्था में रेवाळो समाज पुन्हा एकदा वसंतराव नाईक साहेबेर कृपाती, पुन्हा शाहू महाराजेर कृपाती, पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेर कृपाती, पुन्हा एकदा रामराव बापूर कृपाती दर्शक दर्शक उचायेर प्रयत्न केलो। आणि आज अशी अवस्था वेगी की ये समाजेन जर रिझर्वेशन न मळो, तो ई समाज बचेवाळो कोनी। अशी अवस्था फक्त बंजारा समाजेरी देशेम छ। आणि मग दुसरं कारण बी छ की चारी वडीती तमने घेर लिदे छ। चारी वडी रिझर्वेशन मळगो छ, महाराष्ट्र मळो कोनी। वर कारण छ की यातेर जे विचार छ नी अतरा स्ट्रॉंग छ, ही दिल्ली मुंडागे बी नतमस्तक वेगो। कारण वो निस्तु मराठीच कोनी तो गोरमाटी सुद्धा। ये दिल्ली स्थानी न्याय दे सकत, कारण आपण अटॅक वियो। 1881 माई पहिल जनगणना वी, ओर माई सुद्धा ई ट्राईब छ करन उल्लेख किदे। गॅजेटियर बाबते पर आतु आतु म सुरुवातीन कियू की गॅजेट आणि गॅजेटियर हमारा अमर सिंह चव्हाण साहेब कहते। बरेच लोक उठो गॅजेट, अमुक गॅजेट, तमुक गॅजेट। गॅजेट आणि गॅजेटियर फरक छ। गॅजेटियर म्हणजे काय, म्हणजे नीलेश राठोड, मिलिंद पवार साहेब, राजू नाईक कोई उठन करायला सकत, तो शासनासमोर पब्लिश कर सकत गॅजेटियर। एक संदर्भ कर। म्हणून गॅजेटियर ही काही ऑफिशियल डॉक्युमेंट रही। गॅजेट म्हणजे ऑफिशियल डॉक्युमेंट आणि गॅजेट रच नोटिफिकेशन रो, शासन जे कायदो काढच, वो गॅजेट पब्लिश करच आणि गॅजेट छ सिटी बेरा, हैदराबाद गॅजेट छेनी। जेर आधारे ते आपण वात मांगरे छा, तो गॅजेट छेनी, गॅजेटियर। बादेम गॅजेट आवच, पर बदले मत जायला पाहिजे। 1901, 1909 आणि 1931 में सुद्धा आपलो समाज शेड्यूल ट्राईब किंवा ट्राईब करताना वो उल्लेख करच। आणि इवन 1931 जे पहिली जनगणना छ, जे 1949 पहिली यादी बनी, जे जनगणना आधारे पर, तो दक्षिण भारतेमाई सेती ज्यादा समाज बंजारा समाज वेतो 1931 यादी स्वतः डिक्लेअर कर मेले छ। कारण सेंट्रल प्रोव्हिन्स बेरार विये, बॉम्बे प्रेसिडेन्सी विये, सौराष्ट्र विये किंवा तमार मद्रास विये, चेन्नई विये, येरमाई सेती जास्त संख्यामा रेतो तो। कारण साहजिक छ की एक समाज, जसो हरिभाऊ नेहमी केतो छ की एक समाज, बलाढ्य समाज जर एक एक कॅटेगरीमा आवगो, तो पूर्ण रिझर्वेशन खा सकच, म्हणजे ताकदवान घोडा आणि अशक्त घोडा उदाहरण छ। तो ही बात वो टाइम कदाचित वो विचार किदे विये आणि वो रीती वो आपणे एक सूची मा तो सैनिक करन मिले ते कोण जल्दी का काही हेरगिरी करेवाळा जात छ वगैरे वगैरे, वो ठपका लगा दिले।
24 नंतर 31 जनगणना, 31 नंतर पछ साधारणतः 46 जन पहिले पार्लमेंटरी कॉन्स्टिट्यूशन कमिटी भेट झाली। ओर माई डॉक्टर BR Ambedkar साहेब आणि सतपाल सिंग करन मध्य प्रदेशरो खासदार छ, वो आपणे बदले कच की बा एक बंजारा करन एक आस कम्युनिटी छ, म्हणून नाळी नाळी नाम छ। म रिक्वेस्ट करू की their synonyms are different but should be considered in जे इच CT act, वर रिपील करे सारू एक प्रोव्हिजन चालू होतो की भाई इन्होंने काढो आपण, कारण भारत स्वतंत्र आहे, पण ये लोकून काढो। आणि दुसरी म्हणजे यादी बी चालू। तो दुर्दैवेती आस वेगो की आपण नाळी नाळी नाम रेरेती, एके नामे न रेर कारणेती आपण जागा जागा कन्सिडर वियो कोनी शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट लिस्ट में। वो नाम तो लीधे, परंतु बंजारा वगैरह जतरा भी नाम म्हणून कन्सिडर करता होता कर लीधे। बंजारा ही स्पेसिफिक आस नाम येतो की जेना क्रिमिनल ट्राईब परफेक्ट लागलो होतो, कारण वो टाइम लीधे ते। कारण वो नाम कधी कॉमनली आयो। पण जता जता वो नाम लीधे, वत वत आव। अब म आवचू सेंट्रल प्रोव्हिन्स आणि बेरार। सेंट्रल प्रोव्हिन्स आणि बेरार काई, जतरा बी आता विदर्भेर लोक, कोण कोण दर्शक हात उचलो। विदर्भेर लोक सर्व खास करून पूछू। आज जे महाराष्ट्र, एरो जे विदर्भ आणि खानदेशरो काही पार्ट छ, ई जो मध्य प्रदेश येतो, मध्य प्रदेश पूर्वीरो नाम सेंट्रल प्रोव्हिन्स ही नाम येतो। आणि सेंट्रल प्रोव्हिन्स में जे सब डिव्हिजन येतो, बेरार, बेरार म्हणजे विदर्भ येतो। तो दोई मिळून एक स्टेट येतो। ही 1724 में निजाम जीतो हमार सागर खेडारे बुलढाणा। आणि जीतो केर कंती? तो मोगल कंती। मोगल म्हणजे अकबर जे पायाभरणी होती, अकबर, शाहजहां, जहांगीर वगैरे। येनु कंती निजाम जीतो। निजाम जीतानी वर कन लेलो आणि विदर्भे पर राज वर हो। पण बादे में निजामेन भी ब्रिटिश हारा नाके आणि विदर्भे पर कब्जा केरा वो ब्रिटिश। तो ब्रिटिश काय किदे, आपल्याला सेंट्रल प्रोव्हिन्स बेरारे माई एक सर्वे किदे। वो सर्वे माई आपणे जो ट्राईब करन कन्सिडर किदे आणि निजाम भी स्वतः वर प्रोव्हिन्स माई, हैदराबादे माई, वो जो आपल्याला शेड्यूल ट्राईब में लेतो। तो सेंट्रल प्रोव्हिन्स बेरार ये राजधानी जे वेती वो वेती नागपूर आणि हैदराबाद जे स्टेट छ वो राजधानी वेती हैदराबाद। अब मराठवाडा जे दुसरो पार्ट छ, खास करन विदर्भ माईरो चंद्रपूर, विदर्भ माईरो फक्त एक चंद्रपूर हैदराबाद गॅजेट अंडर, म्हणजे हैदराबाद स्टेट अंडर आतो तो। कारण चंद्रपूर में बरेच जिल्हा में जे आपण तांड छ, वो शेड्यूल ट्राईब रिझर्वेशन अभी भी लागू छ। तो आपणो स्टोरी छ आपण तिसरे में, तिसरी स्टोरी काई छ? दुर्दैवेती आपणो स्टेट जे महाराष्ट्र बणो, ई तीन राज्य माईती बणो। एक छ गुजरात, दुसरो छ मध्य प्रदेश आणि तिसरो छ आंध्र प्रदेश, तेलंगाणा। ये तीन कारणेती आपण तीजा भाई, तीन भाई तीजा छिदे छिदे वेजा जस वात। तीन स्टेट माईती तीन जातिया लोक आवगे। पण वर माईती आता बहुबल जे समाज छ, कसे एकदम आपल्याला एकदम कन्सिडर कर द्यावा जेती आपण जे एक सूचीमा आयो किंवा जे रिझर्वेशन मळावं लागतो, वो तो अडचण आवगी।
आणि दुर्दैवेती 1949 ती 56 स्थानी मराठवाडा बी आणि हम विदर्भवाळा बी से लोक शेड्यूल ट्रायबल रिझर्वेशन आपण लेते ते, परंतु 56 रिऑर्गनायझेशन स्टेटे माई आपण महाराष्ट्र माई इम्प्लिमेंटेशन किदे कोनी, तेलंगाणा मात्र इम्प्लिमेंटेशन वेगो। म्हणजे आंध्र प्रदेश ती तेलंगाणा तयार वेगो, ते लोक शेड्यूल ट्रायबल रिझर्वेशन दिले। बिहार माईती झारखंड वेगो बी शेड्यूल ट्रायबल रिझर्वेशन दिले, परंतु विदर्भ लिदे कोनी, मराठवाडा लिदे कोनी। अब आपण ई केवू छ की जसो वसंतराव नाईक साहेब दिवणा शिफारस कीदो, सेंट्रल प्रोव्हिन्स आणि हैदराबाद गॅझेट जे प्रमाणे दिलं आणि न्यायमूर्ती बापट जे केलागो की तम शेड्यूल ट्रायबल रिझर्वेशन देतो ना, उन्होंने ताटे में खायर करत छेनी, तो इनो पण रिझर्वेशन पर मर्ज करो आणि ते सको। मला वाटत ही एक योग्य मागणी आहे। सेंट्रल प्रोव्हिन्स बेरा हैदराबाद गॅझेट ही लागू करतो म्हणा न्यायमूर्ती बापट वसंतराव नाईक साहेब जे शिफारस कीदो, वो अनुषंगेती 342 में सुधारणा करणो आणि 16(4) अंडर तात्काळ आता अंमलबजावणी करणो आणि 342 नुसार केंद्र सरकारी समोर शिफारस करणो, ही आपण रास्त मागणी छ आणि 100% मान्य विय। अभी नहीं तो कभी नहीं। जय हिंद, जय सेवालाल, जय हिंद।